अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, श्रावण मासातील पहिला शनिवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. बघा, संपूर्ण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये धार्मिक कार्य किंवा धार्मिक स्थळी जाऊन दानधर्म या कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. श्रावण मासातील सोमवार आणि शनिवार हे दोनही दिवस जे आहेत ना ते अत्यंत प्रभावी मानले जातात. खास करून महादेवांची सेवा करण्यासाठी, आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी, विघ्न नष्ट करण्यासाठी हे दोनही दिवस प्रभावी असतात. आता आज असणारा जो शनिवार आहे तो श्रावण मासातील पहिला शनिवार आहे, म्हणजे अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावण मासातील जो उपाय सांगणार आहे हा घरातील इडापिडा नष्ट करण्यासाठी, संकटांना संपवण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि तुमच्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर नजर लागलेली असेल तर ही नजर नष्ट करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. घरामध्ये खूप कर्ज वाढलेलं असेल, एक कर्ज घेण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत असेल, कितीही प्रयत्न करा, कितीही मेहनत करा, कितीही कष्ट करा, पण नशीब साथ देत नसेल, लक्ष्मी घरामध्ये जर स्थिर राहत नसेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाने तुमच्या घरातील 18 विश्व दारिद्र्याचा नाश होईल, घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरामध्ये नेहमीच लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहील आणि तुमच्या पैशांच्या ज्या अडचणी आहेत त्या सुटत जातील. अत्यंत प्रभावी उपाय सांगत आहे जो आज श्रावणातील पहिल्या शनिवारी करायचा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी, म्हणजे जे या महिन्यामध्ये 4 शनिवार येतात तर तुम्ही चारही शनिवारी करू शकतात किंवा फक्त अगदी पहिल्या आणि शेवटच्या शनिवारी जरी हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर रात्री 12च्या आत कधीही करता येणार आहे. 12च्या आत तुम्ही कधीही करू शकता, 12 नंतर नाही, कारण फक्त 12 वाजेपर्यंत आपला शनिवार असणार आहे. त्याच्या पुढे जर तुम्ही केला तर तो रविवार लागणार आहे, त्यामुळे उपाय काम करणार नाही, म्हणून शनिवारच्या आत. सगळ्यात पहिले काय करायचं, या उपायासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा एका छोट्याशा डिशमध्ये, वाटीमध्ये तुम्हाला एक मूठभर किंवा एक अर्धी मूठभर तुम्हाला काळ्या रंगाचे उडीद घ्यायचं आहे. बघा, उडीद, जे काळ्या रंगाचे उडीद, आता उडीद मला वाटते एकाच रंगाचे असतात आणि ते काळेच असतात, तर तुम्हाला हे काळे उडीद एक मूठभर तुम्हाला त्या वाटीत किंवा त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, सगळ्यात पहिले तुम्हाला तुमच्या घरातील दक्षिण दिशेला बसायचं आहे. दक्षिण दिशेला बसलात तरीही चालेल किंवा घरातील एखाद्या <coughs> शांत कोपऱ्यात, शांत ठिकाणी, अगदी बेडरूममध्ये तुम्ही बसलात तरीही चालेल.
सगळ्यात पहिले आपल्या हातामध्ये, आपल्या उजव्या हातामध्ये हे घेतलेले काळे उडीद घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला मोजून 7 अख्खे काळे मिरी ठेवायचे आहेत. उडीद घालायचे, त्याच्यावरती 7 काळे मिरे ठेवायचे आणि त्याच्यावरती एक चिमूटभर काळ्या रंगाचे तीळ ठेवायचे. आता समजा तीळ नसतील किंवा काळे मिरी नसतील तर तुम्ही फक्त त्या उडद्यावरती नुसते काळे मिरी ठेवा. तीळ नसेल तर नका ठेवू, तीळ असतील तर तीळ ठेवा, काळे मिरी नसतील तर नका ठेवू. म्हणजे तिघांपैकी 2 वस्तू आवर्जून ठेवायच्या आहेत, एकतर काळे उडीद, काळे मिरी, काळे तीळ किंवा काळे उडीद नुसती काळी मिरी ठेवली तरीही चालेल. ठीक आहे. जर तीनही वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत, त्या तीनही वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये ठेवायच्या आहेत. हाताची मूठ जी आहे ती बंद करायची आहे. तुमच्या घरातील समजा तुमच्या मुलाला काहीतरी नजर त्रास झालेला आहे, मुलाला खूप काहीतरी वाईट शक्तींचा त्याच्यावरती परिणाम झालेला आहे किंवा तुमच्या पतीला त्रास झालेला आहे, तर तुम्हाला म्हणायचं आहे, त्या उडदांच्या मुठीकडे बघून म्हणायचं आहे, आजपासून माझ्या मुलांची सर्व वाईट, माझ्या मुलांना लागलेली सर्व नजरबाधा संपूर्ण जाऊ दे, त्यांच्यावरती झालेल्या वाईट शक्तींचा जो काही काळ असेल तो नष्ट होऊ दे. माझ्या आयुष्यात किंवा माझ्या घरात माझ्या मुलांना जो शनीचा त्रास चालू असेल, शनीची साडेसाती चालू आहे असेल तर ती नष्ट होऊ दे आणि माझ्या मुलांच्या कामातील, माझ्या पतीच्या कामातील सर्व अडथळे दूर होऊ दे. संपूर्ण जे काही तुम्हाला नको आहे, जे काही तुमच्या आयुष्यात, तुमच्या मुलांच्या आयुष्यात, तुमच्या पतीच्या आयुष्यात नको आहे, ते सगळं तुम्हाला इथे व्यक्त करायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही आपल्या हाताची जी मूठ आहे, ही हाताची मूठ स्वतःवरून 7 वेळा अशी उजवीकडून डावीकडे, अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे 7 वेळा आणि डावीकडून उजवीकडे 7 वेळा. ठीक आहे, उजवीकडून डावीकडे 7 वेळा आणि डावीकडून उजवीकडे 7 वेळा अशी अँटी क्लॉकवाईज तुम्हाला ही काळ्या उडदांची जी मूठ आहे आपल्या हातामध्ये पकडलेली ती ओवाळायची आहे. समजा तुमचे पती घरात असेल आणि ते हा उपाय करू देत असेल किंवा तुमची मुलं असेल, मुलांसाठी हा उपाय करत असाल, दोघांसाठी देखील तुम्ही हा एकच उपाय करू इच्छित असाल तर तुम्हाला ही मूठ तुमच्या मुलांवरून देखील 7 वेळा ओवाळायची आहे. उजवीकडून डावीकडे, डावीकडून उजवीकडे असं 7-7 वेळा ओवाळायचं. पतीवरूनही तुम्ही ओवाळू शकता. त्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना उत्तर, पूर्व, दक्षिण, पश्चिम, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा आपल्या ज्या 4 दिशा असतात, चारही दिशांना ही जी मूठ आहे ती फक्त स्पर्श करायची. ठीक आहे, फक्त चारही दिशांना ही मूठ आपली स्पर्श करायची. त्यानंतर घराच्या बाहेर जायचं, मुख्य प्रवेशद्वारातून घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेरून घराचा जो मुख्य दरवाजा आहे असं घड्याळाच्या आकाराने अँटी क्लॉकवाईज पुन्हा एकदा 7 वेळा, उजवीकडून डावीकडे 7 वेळा, डावीकडून उजवीकडे 7 वेळा पुन्हा ही हातातील जी मूठ आहे ही ओवाळायची. घराच्या थोडंसं पुढे जायचं आणि त्याच्यानंतर घराच्या पुढे एखादी मोकळी जागा असेल, मोकळं एखादं शेत असेल किंवा एखादी कचराकुंडी जरी असेल किंवा एखादी शांत जागा असेल तर त्या ठिकाणी हे या हातामध्ये असणारे जे काळे उडीद, काळे तीळ आणि त्याच्यासोबत घेतलेले जे काळे मिरी आहेत ते तुम्हाला फेकायचे आहेत. फेकून हात स्वच्छ असे झटकायचे आहेत. एक मगभर पाणी घराच्या बाहेर ठेवायचं आहे आणि ते पाणी आपल्या पायावरती घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर घरात प्रवेश करायचा आहे. हा उपाय जर आज शनिवारच्या दिवशी तुम्ही रात्री केलात ना तुम्हाला रात्रीतच अनुभव येईल. सतत घरात वाटणारी भीती कुठेतरी कमी होईल. रात्री जे डिप्रेशन किंवा अतिविचार होत होते ते कुठेतरी कमी होत जाईल आणि सुखाची झोप लागेल. दुसऱ्याच दिवशी तुम्हाला अनुभव येईल घरातील कलह थांबलेले आहेत, घरामध्ये असणारं जे निगेटिव्ह वातावरण आहे ते कुठेतरी कमी झालेलं आहे, घरामध्ये एक सकारात्मकता आल्यासारखं वाटेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येईल. जी लक्ष्मी सतत घराच्या बाहेर जात होती, पैसा टिकत नव्हता, तो कुठेतरी हा प्रॉब्लेम तुमचा कमी होत जाईल. लक्ष्मी आकर्षितही होईल आणि आलेला पैसा जो आहे तो टिकूनही राहील. सतत तुमच्या पतीच्या आणि मुलांच्या कामात जे अडथळे येत होते किंवा जी लोकं अडथळे आणत होते तर ते अडथळे बंद होतील किंवा कुठली शत्रुपीडा असेल तर ती शत्रुपीडा कुठेतरी कमी होईल. समजा जर तुमच्या कुंडलीमध्ये सध्या शनीचा प्रकोप चालू असेल, शनीची साडेसाती चालू असेल, शनी काही त्रास देत असेल तर हे देखील कुठेतरी कमी होईल. शनीची साडेसाती कुठेतरी कमी होत जाईल आणि जेव्हा शनीची साडेसाती कमी होत जाईल तेव्हा आयुष्यात चांगले दिवस यायला सुरुवात होईल. हा उपाय मी सांगेल की तुम्ही श्रावणातील प्रत्येक शनिवारी करा, त्याच्या पुढच्याही शनिवारी केला तरीही चालेल. 5 मिनिटाचा उपाय आहे, पण आयुष्यात सुख समृद्धी आणि आनंद आणणारा हा उपाय आहे. बऱ्याच वेळा मला विचारलं जातं की ताई तू हे उपाय करतेस का, तर मी तुम्हाला सांगते, मी जवळपास 2 वर्ष झाली, आधी मी ह्या गोष्टी करत नव्हते कारण तेव्हा माहितीही नव्हत्या, पण जिथून माहिती झाल्यात 2 वर्षापासून मी ह्या सगळ्या गोष्टी करते, स्वतः आजमावते आणि आजमावून त्याचा अनुभव घेऊन मग तुम्हाला मी त्या सांगत असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.